दुपारी 1 वाजता माझा निकाल लागला. 90%चा नाशिकचा शौनक मुंबईला जाऊन 60%वरती आला होता. तो PCMमध्ये ऑलमोस्ट फेल होता होता वाचला होता. failure, इंजिनिअरिंगमध्ये हव्या त्या कॉलेजला ॲडमिशन नाही, आईचं डिप्रेशन, याने मी खूप खचलो होतो. माझ्या 15 शाळा आज 350 शाळा झाल्या आहेत भारताच्या 8 शहरांमध्ये. ही रेस लोकांबरोबर नाही, पण तुमच्या स्वतःबरोबर आहे. मागच्या वर्षी तुम्ही कुठे होतात, तुम्ही आज काय करताय आणि तुम्ही उद्या कुठे असाल हे तुम्हाला ठरवायचं आहे. मी लहान असताना बोलताना अडखळायचो. 12वीमध्ये मी नापास होता होता जस्ट वाचलो होतो. मला 60% मिळाले होते. पण तरीही आयुष्याच्या 17व्या वर्षी मी स्क्रिबिडो नावाची कंपनी सुरू केली. त्या कंपनीचा आज कोटींमध्ये टर्नओव्हर पोचलेला आहे. तुम्ही मला विचाराल की हे सगळं कसं झालं, तर माझं एकच उत्तर आहे की मी फक्त माझं आणि माझंच ऐकलं, लोकांचं नाही. नमस्कार, माझं नाव शौनक चाफेकर, वय वर्ष 24, महाराष्ट्रातल्या नाशिक या शहराचा मी रहिवासी. माझी आजची ही गोष्ट यात सगळं आहे. माझी धडपड, माझं यश आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या मला आज मी बनवतात. मी सध्या स्क्रिबिडो कॅम्पस नावाची कंपनी चालवतो. भारतातल्या 8 शहरांमध्ये ही कंपनी पसरली आहे. मी नाशिकच्या एक अत्यंत शांत आणि सुरक्षित वातावरणात मोठा झालो. मी लहान असताना इतका इंट्रोवर्ट होतो की साधं भाजीवाल्याशी बार्गेनिंग करणं पण मला जमायचं नाही. अभ्यासातही मी फार काही हुशार नव्हतोच, अडखळायचो. एकूण काय तर मी एक अत्यंत सामान्य विद्यार्थी होतो. 8 वर्षाचा हा सामान्य शौनक 17व्या वर्षी एक उद्योग सुरू करेल आणि जो 24व्या वर्षी कोटींच्या कंपनीचं नेतृत्व करेल हे कोणाला माहिती होतं. Life was going great. Competitions, अभ्यास, लिखाण सगळं एकदम असं छान चाललं होतं की माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात अवघड क्षण आला. 10वीनंतर बाबांनी मला मुंबईला पाठवायचा निर्णय घेतला. त्यांच्या मते मला जास्त एक्सपोजरची गरज होती. नातेवाईकांनी, मित्रांनी बाबांना डिस्करेज केलं, त्यांना वॉर्न केलं की 14 वर्षाचा मुलगा एकटा मुंबईत राहून व्यसनी बनेल, तो वाया जाईल. पण काय माहिती का, आईबाबांना माझ्यावरती विश्वास खूप होता.
तर अशा रीतीने 14 वर्षांचा शौनक त्याच्या आईवडिलांना, घराला आणि नाशिकला सोडून मुंबईसारख्या महानगरीत गेला. मुंबईला जाणं हे एक माझ्यासाठी कल्चरल शिफ्ट होतं. खूप लोक, गर्दी, लोकल ट्रेन, बस, मोठमोठ्या इमारती. या शहराने मला 11वी आणि 12वी या 2 वर्षामध्ये खूप शिकवलं. लहान शौनकचा एक मच्युअर शौनक हे या 2 वर्षामध्ये मी झालो. पण माझं खरं आव्हान, रिअल आव्हान जून 2011 या महिन्यामध्ये आलं. आपल्या देशामध्ये 10वी आणि 12वीला खूप उत्सुकता असते निकालाची. माझ्याबरोबर पण तेच झालं होतं. जून 2011, कुठला दिवस आठवत नाही, पण दुपारी 1 वाजता माझा निकाल लागला. 90% नाशिकचा शौनक मुंबईला जाऊन 60%वरती आला होता. तो PCMमध्ये ऑलमोस्ट फेल होता होता वाचला होता. माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं स्वप्न संपलं होतं. आई उदास होती. नातेवाईकांचे फोन, मित्रांचे फोन, चिकित्सक फोन, लोकांचे बाबांना टोमणे. आम्ही तर आधीच म्हटलं होतं मुलगा वाया जाईल म्हणून, बघा गेला की नाही वाया. हा काळ माझ्यासाठी खूप अवघड होता. failure, इंजिनिअरिंगमध्ये हव्या त्या कॉलेजला ॲडमिशन नाही, आईचं डिप्रेशन, याने मी खूप खचलो होतो. मी पुन्हा नाशिकला आलो, मेकॅनिकल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली आणि आयुष्याला परत सुरुवात केली. 12वीच्या निकालानंतर मला आपल्या ग्रेडिंग सिस्टीमनी आणि सोसायटीनी सर्टिफाईड failure असं ब्रँड केलं होतं. मी आता आयुष्यात अगदी शून्य होतो. लोकांच्या माझ्याकडनं काही अपेक्षा नव्हत्या आणि तीच आपली संधी असते. या सिच्युएशनमध्ये मी पलीकडची साईड बघितली. आता माझ्यावरती कोणाचंच लक्ष नव्हतं. शौनक काय करतोय, कुठे आहे, काय काम करतोय यात कोणाला इंटरेस्ट नव्हता. इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतल्याबरोबर मी 6 मित्रांना घेऊन स्क्रिबिडो मॅगझिन याची संकल्पना केली. ही एक ऑनलाईन यूथ मॅगझिन होती. 26 जानेवारी 2012ला आम्ही ही मॅगझिन लॉन्च केली. या मॅगझिनचा प्रवास हा आमच्यासाठी आगळा वेगळा होता. आम्ही ज्या लोकांना भेटलो, ज्या टेक्निशियन्सला भेटलो, त्यांनी 17 वर्षांची मुलं आली आहेत म्हणून आम्हाला इग्नोर केलं होतं. खूप कष्ट घेऊन, लोकांशी बोलून 2500 रुपयामध्ये आम्ही ही वेबसाईट उभी केली. 2500 रुपयाची वेबसाईट, 350चं होस्टिंगनी आम्ही ही मॅगझिन सुरू केली. पहिल्याच दिवशी आम्हाला 28,000 हिट्स मिळाले.
जून 2012 या रोजी आमचं मॅगझिन भारतामध्ये नंबर 1 झालं इन टर्म्स ऑफ हिट्स. गुगलवरती नंबर 1ला आमची मॅगझिन येऊ लागली. लाईफ खूप छान परत चालली होती. जून 2011मध्ये मी ऑलमोस्ट फेल झालो होतो आणि एक्झॅक्टली एका वर्षांनी I had redeemed myself. ह्याच्यामध्ये फरक फक्त एकच होता की आता मला लोकांच्या व्ह्यूजची आणि लोकांच्या सजेशन्सची गरज नव्हती, किंमत नव्हती. आता ही माझी रेस होती. आता कॉलेज संपलं होतं. खऱ्या जगात पाऊल टाकण्याची वेळ होती. स्क्रिबिडो मॅगझिनच्याच वेळेला आम्ही स्क्रिबिडो कॅम्पस नावाची एक सेवा सुरू केली होती. ही सेवा आणि ही कंपनी शैक्षणिक सेवा शाळांना पुरवायची. मी ठरवलं की मी हीच कंपनी पुढे नेईन, याच कंपनीला मी परत डेव्हलप करेन. 2014 साली नाशिकमध्ये आम्ही याचा बेसिक प्रयोग केला. तो प्रयोग खूप हिट गेला. शाळांना तो प्रयोग प्रचंड आवडला. रेव्हेन्यूज सुरू झाले, business सुरू झाला. जानेवारी 2015 मी 2 मेंबरची टीम घेऊन पुण्याला शिफ्ट झालो इंजिनिअरिंगमध्ये असताना, कारण की नाशिकचं शाळेचं मार्केट त्या मानाने खूपच छोटं होतं. आमच्या मते जर का आमची ऑफरिंग आणि आमची सेवा पुण्यामध्ये चालली तर ती भारताच्या कुठल्या पण शहरामध्ये चालेल, म्हणून आम्ही पुण्याला गेलो. जानेवारी ते जून हा पुण्याचा फेज माझ्यासाठी फार कठीण होता. नाशिकच्या business च्या फंडिंगनी आम्ही पुण्याला गेलो होतो. प्रॉफिटनी आम्ही आम्हाला सस्टेन करायचं ठरवलं होतं. माझं त्यावेळी महिन्याचं बजेट 6,000 रुपये होतं. 2,000 रुपयाची मी FC रोडच्या एका चाळीमध्ये रूम घेतली होती. 3,000 रुपये जेवायचे महिन्याचे आणि 1,000 रुपये ट्रॅव्हलिंगचे. तो काळ मी माझ्या कंपनीची वन मॅन आर्मी होतो. सकाळी 7 ते 3 सेल्स कॉल्स शाळेमध्ये जाऊन आणि रात्री 3 ते 11 जे काही काम मिळालं आहे त्याचं एक्झिक्युशन व्हायचं. 6 महिन्यांनी जूनमध्ये आमची परिस्थिती सुधारली. नाशिकच्या 5 शाळांबरोबर मला पुण्याच्या अजून 10 शाळा मिळाल्या आणि आमची जर्नी सुरू झाली. जून 2015 ते नोव्हेंबर 2018 या काळानिधीन माझी 2 लोकांची टीम आज 30वर येऊन पोचली आहे. माझ्या 15 शाळा आज 350 शाळा झाल्या आहेत भारताच्या 8 शहरांमध्ये. प्रत्येक entrepreneur ला फंडिंगची गरज असते.
घराकडून फंडिंगचा काही सोर्स नव्हता, investor मला घ्यायचे नव्हते, त्यामुळे मी बँकांकडे वळलो. भारतामध्ये आपले जे बँकर आहेत त्यांना मॅन्युफॅक्चरिंग आणि ट्रेडिंग ह्याच्या व्यतिरिक्त काही माहितीच नसतं. मी जेव्हा लोनसाठी बँकर लोकांना भेटलो तेव्हा मला एक रेकॉर्ड ब्रेकिंग 22 बँकरनी रिजेक्ट केलं, कारण त्यांना माझा business कळलाच नाही. नशिबाने 23वा बँकर नाशिकमध्ये होता, जो पुण्याचा होता. तो यंग होता आणि त्याला माझं business मॉडेल अगदी नीट कळलं. त्यांनी मला सपोर्ट करायचं ठरवलं आणि आयुष्याचं पहिलं 4 लाखाचं मुद्रा लोन त्यांनी आम्हाला सँक्शन केलं. एका entrepreneur साठी 4 लाखाचं लोन हे खूप छोटं लोन आहे, पण जेव्हा तुम्हाला कोणी फंडिंग देत नसतं तेव्हा त्या लोनची ॲक्च्युअल किंमत तुम्हाला कळते. माझ्याबरोबर पण तेच झालं होतं. जाण्या अगोदर मी तुम्हाला 5 गोष्टी सांगू इच्छितो, स्पेशली कॉलेजच्या मुलांसाठी. पहिली गोष्ट, तुमची लाईफ ही तुमची रेस आहे. ती रेस कोणाबरोबर नाही आहे. आपण 3 इडियट्समध्ये ऐकलेलं आहे की लाईफ is a race. He race लोकांबरोबर नाही, पण तुमच्या स्वतःबरोबर आहे. मागच्या वर्षी तुम्ही कुठे होतात, तुम्ही आज काय करताय आणि तुम्ही उद्या कुठे असाल हे तुम्हाला ठरवायचं आहे. दुसरी गोष्ट, life is a marathon, it's not a sprint. काही पण काम केलं की आपण लाँग टर्म व्ह्यूकडे बघितलं पाहिजे. शॉर्ट टर्म व्ह्यू जर का कराल तर चुकाल. तिसरी गोष्ट, कॉलेजमध्ये फक्त लेक्चर आणि एक्झाम ह्याच्या व्यतिरिक्त काहीतरी करा. इंटर्नशिप करा, बाहेर जा, लोकांना भेटा, एक्सपोजर घ्या. आणि चौथी गोष्ट, स्वतःच्या स्किल डेव्हलपमेंटवरती काम करा. आपल्याकडे कुठल्या स्किल्स नाही आहेत आणि कुठल्या स्किल्स आहेत हे ओळखायला शिका आणि ज्या स्किल्स आपल्याकडे नाही आहेत त्यांच्यावरती प्लीज काम करा. आणि पाचवी गोष्ट, लोकांचं अजिबात ऐकू नका. लोकांना तुम्हाला पाडायचं हेच काम असतं. स्वतःला ओळखा, स्वतःला रेट करा आणि पुढे जा.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.